नमस्कार, Humas Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर चला आज आपण बनवायचं आहे Jira rice. तर Jira rice करण्यासाठी बघा इथं मी दोन वाट्या तांदूळ घेतलेले आणि तोही कोलम कोलम तांदूळ घ्यायचा आहे नेहमी जिरा राईससाठी. तर हा बघा, आणि हा मी धुवून घेतलाय, म्हणजे मी आता करत होते तर धुवून घेतलाय, आधी धुवून ठेवायचा नाही जास्त वेळ. इथं मी एक छोटा मीडियम साईजचा कांदा कापून घेतलाय स्लाइसमध्ये, थोडंसं तमालपत्र घेतलेले, दोन तमालपत्र तमालपत्र होती दोन तमालपत्र होती त्याची मी अशी तोडून घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर, एवढंच आहे साहित्य आणि जिरे. तर दोन वाट्या तांदूळ आपण घेतलेले हे, तर दीड पट आपण पाणी घालायचंय. दोन वाट्याचे तीन तीन वाट्या पाणी होतं बघा, एक वाटीला दीड दीड वाटी पाणी, तर दोन वाट्या दोन वाट्या तांदळासाठी तीन वाट्या पाणी घालायचं आपल्याला. तर ते एक भांडं ठेवले बघा, त्याच्यामध्ये घालायचं आपल्याला तेल. गॅस चालूच आहे, तीन चमचे तेल घातलेले आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालेले आपण घालूया याच्यामध्ये तमालपत्र. आता घालूया कांदा. जिरे आधी घालायचं नाही, कांदा थोडा परत पर, परतून घ्यायचा आहे आणि नंतर आपण जिरे घालायचे बघा, कारण जिरे लगेच जळून जातात तेलामध्ये. कांदा परतत आला की जिरे घालायचे. कांदा जास्त पण लाल करायचा नाही आपल्याला, थोडासा ट्रान्सपरंट झाला की बास आहे आपल्याला, तेवढाच करायचं. चला जिरे घालूया आपण याच्यामध्ये. एक मोठा चमचा भरून जिरे घातलेले मी, आणखी थोडं घालूया. कांद्याबरोबर जिरे पण परतले जाते. हलका असा लाल झाला की बस होतो आपल्याला, तेवढंच त्याला तेलात भाजायचं. जिरं पण चांगलं बघा प परतलं गेलंय किंवा भाजलं गेलंय, मग वास येतो जिऱ्याचा. बस आहे बघा, एवढा कांदा आपल्याला परतायचा. गॅस बारीक करायचा. भिजव आपण जे धुवून घेतलेले तांदूळ आहेत ते सोडायचे.
तांदूळ आहेत ते चांगले परतून घ्यायचे बघा तेलामध्ये. एक दोन मिनिटं चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे भात पण चांगला छान असा मोकळा मोकळा होतो. मध्ये आपण कोथिंबीर घालायची, थोडीशी वरतून पण घालायची कोथिंबीर. मीठ घालायचं राहिले आपलं, मीठ घालूया. दोन वाट्यांच्या हिशोबाने मीठ घालायचं आपल्याला. गॅस बारीक केलाय मी आता. पाणी घालायचं आपल्याला तीन वाटे. गॅस बारीकच आहे अजून. एकसारखे तांदूळ करून घ्यायचे नाही तर त्याच्या गाठी होतात. आता गॅस मोठा करायचा. आता तांदूळ नवीन जुने असू शकतात ना, त्यामुळे पाणी कमी जास्त अजूनही लागू शकतात. तसं मग पाणी घालायचे आपल्याला, वरतून लागलं तर घालायचे जरा, पण दीडने हे प्रमाण परफेक्ट असतं. चला झाकून ठेवूया. तर बघा उकळी आलेली जिरा राईसला, आणि आपण झाकायचं नाही आता याला, असंच ठेवायचं. थोडा गॅस मोठाच ठेवायचा. हे पाणी जोपर्यंत आटत नाही, थोडंसं पाणी आटलं पाहिजे त्याच्यात, तोपर्यंत गॅस थोडा मोठा ठेवायचा, म्हणजे तांदूळ पण चांगले आपले सुटे सुटे होते. भात आपला सुट्टा सुट्टा होतो, सॉरी. बघा तुम्हाला दिसत पाणी तर आता कमी झालेलं आहे. आता गॅस करायचा आहे बारीक.
झाकण ठेवायचंय आणि बारीक गॅसवरती त्याला एक दहा मिनिटं तरी चांगलं शिजू द्यायचे. एकदा हलवले आपण त्याला उलतानी ना, आणि नंतर ना झाकून ठेवायचं. बारीक गॅसवरती दहा मिनिटं शिजू द्यायचे. तर बघा एक तीन ते चार मिनिटांनी आपण भात असं जरासं असं उघडून बघायचं आणि थोडंसं उलतानी ना हलवायचं. पुन्हा एकसारखा करायचा. पाणी लागत असेल हे तर कळतं आपल्याला पाणी लागतंय नाही लागतंय, लागत असेल तर थोडंसं पाणी घालायचं. आणि पुन्हा झाकून ठेवायचं एक सहा मिनिट, पाच ते सहा मिनिटं. तर बघ बनवून तयार आहे आपला मस्त असा Jira राईस. मस्त मोकळा मोकळा झालेला आहे भात. बघा खूप मोकळा मोकळा झालेला आहे. अगदी आपण हॉटेलमध्ये वगैरे खातो तसं झालेलं आहे बघा, मस्त असा. नक्की तुम्ही ट्राय करा ह्या पद्धतीने. पाणी थोडंसं लागलं होतं मला, तांदूळ जर जुने असतील तर थोडंसं पाणी लागतं वरून, आणि झटपट होतं, जास्त वेळ लागत नाही. बघा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर पटदिशी लाईक करून घ्या. बघा तर नवीन असं चॅनलवरती सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक सगळ्यांनी करायचंय. रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचंय. तर पुन्हा भेटूया असेच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा, करा, केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा.